नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. व आता एक नजर टाकूया महाराष्ट्रातील घडामोडीवर आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बीड लोकसभेचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे तसेच खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचे ज्येष्ठ सुपुत्र सौरभ सोनवणे यांनी भालगाव नंबर एकला श्री गणेशाचे औचित्य साधून दिली सदिच्छा भेट. आता पाहूया त्याची काही क्षणचित्रे. तसेच सोनवणे यांचा सत्कार ज्ञानेश्वर सुरवसे उर्फ माऊली सुरवसे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. तसेच त्यानंतर सोनवणे यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. आणि आता घेऊया छोटासा ब्रेक. नमस्कार, मैं हूं दीपक मोरे. आप देख रहे हैं महाराष्ट्र का number one news network, Maharashtra में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क यानी कि लोक महाराष्ट्र न्यूज नेटवर्क. महाराष्ट्र न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Super fast news, sport news, Bollywood.
तसेच प्रमुख उपस्थिती श्याम बालासाहेब मोरे, प्रकाश मोरे, खंडू विभूते व तसेच राजाभाऊ विभूते, प्रदीप विभूते, लिंगू विभूते व राहुल लोंढे. तसेच यामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी देखील हजेरी लावलेली दिसून येत आहे. त्यामध्ये रामभाऊ मोरे सोनवणे यांचे आभार व्यक्त केले प्रदीप विभूते यांनी. लोक महाराष्ट्र न्यूज, दीपक मोरे, आंबेजोगाई.
ही विनंती.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel Lok Maharashtra.